तर मित्रांनो, देशभरात लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांसाठी गेल्या महिन्याभरात पाहिलं तर सात टप्प्यांमध्ये मतदान पार पडलं. तर मग लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यांसाठीच मतदान हे आज पार पडलं. तर मग यानंतरून आता एक्झिट पोलची आकडेवारी ही समोर येते. मग अशात महाराष्ट्राने कोणाला कौल दिलाय, यात एक्झिट पोलची आकडेवारी ही काय सांगते, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर देशभरात लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांसाठी गेल्या महिनाभरात पाहिलं तर सात टप्प्यांमध्ये मतदान पार पडलं. तर लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यासाठीच मतदान आज पार पडलं. मग त्यानंतरून एक्झिट पोलची आकडेवारी ही समोर आलेली. तर लोकसभा निवडणुकीचा निकाल येत्या चार जूनला समोर येणार आहे, पण त्याआधीच आज लोकसभेत कोण बाजी मारणार याबद्दलचा अंदाज वर्तवणारी आकडेवारी समोर आलेली. तर आपण एक्झिट पोलच्या आकडेवारीबद्दल बोललो तर एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडीला पंचवीस जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महायुतीला बावीस आणि अपक्षाला एक जागा मिळण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रात लोकसभेची एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत, तर यापैकी सर्वाधिक पंचवीस जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकून येण्याची शक्यता वर्तवली जाते. तर महाराष्ट्रात गेल्या तीन वर्षात पाहिलं तर अनेक राजकीय घडामोडी घडल्या, ज्यात महाराष्ट्रातील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन मोठ्या पक्षांमध्ये फूट पडली. तर याच फुटीचा मोठा फटका हा महायुतीला बसल्याचा अंदाज एक्झिट पोलच्या आकडेवारीतून स्पष्ट होते. तर काही आकडेवारीनुसार महाराष्ट्रात भाजपाला सर्वाधिक अठरा जागा मिळण्याची शक्यता आहे, तर भाजप हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता आहे. तर त्या पाठोपाठ उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना पक्ष नंबर दोनचा पक्ष ठरणार आहे. तर ठाकरे गटाला महाराष्ट्रात चौदा जागांवर यश मिळवण्याची शक्यता आहे, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चार जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. तर काँग्रेसला पाच जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे, तर शरद पवार गटाला सहा जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाबद्दल बोललो तर येथे अजित पवार गटाला मात्र एकही जागा न मिळणार असा अंदाज एक्झिट पोलने हा वर्तवलेला आहे. ज्यात कुणाला किती जागा आपण हे पाहिलं तर यात भाजप अठरा, ठाकरे गट चौदा, शिंदे गट चार, शरद पवार गट सहा, काँग्रेस पाच आणि अजित पवार गट झिरो. तर मग एकूण महाराष्ट्रात असा काही अंदाज एक्झिट पोलने हा वर्तवलेला आहे. अशा त्यावर तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय आता मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर चित्रपट येतोय, तर या चित्रपटाच्या माध्यमातून एक मोठा खुलासा हा होऊ शकतो, मग तो कोणता, त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.